जिल्ह्यातील सहकार चळवळीला समृद्ध करण्यासाठी सहकार दरबारमधून पाठबळ पालकमंत्री प्रकाश आबिटकर. शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त राज्यातील पहिल्या सहकार दरबारचे आयोजन. सहकार अनुषंगिक एकूण एकशे त्र्याहत्तर तक्रार अर्ज, यात ऑनलाईन एकशे दहा तर प्रत्यक्ष त्रेसष्ट अर्ज दाखल. जिल्ह्यातील सहकारी संस्था व सहकार तत्वावर चालणाऱ्या चळवळींना अधिक सक्षम, स्वयंपूर्ण व प्रभावी करण्यासाठी, त्यांना समृद्ध करण्यासाठी सहकार दरबारमधून पाठबळ देणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर प्रकाश आबिटकर यांनी केले. त्यांच्या संकल्पनेतून शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त राज्यातील पहिल्या सहकार दरबारचे आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूर येथील महाराणी ताराबाई सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या सहकार दरबारमध्ये सहकार अनुषंगिक एकूण एकशे त्र्याहत्तर तक्रार अर्ज, यात ऑनलाईन एकशे दहा तर प्रत्यक्ष त्रेसष्ट तक्रार अर्ज दाखल झाले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन समयी ते बोलत होते. लोकांना येणाऱ्या अडचणी वेळेत सुटल्यानंतर सहकारी संस्था आणि सशक्त, पारदर्शक आणि कार्यक्षम बनतील, सभासदांचा सहभाग वाढेल व विश्वास निर्माण होईल, असे श्री आबिटकर म्हणाले. नवीन सहकारी संस्था स्थापन होण्यास चालना मिळेल. ग्रामीण व शेती आधारित अर्थव्यवस्थेला सामूहिक विकासाची दिशा मिळेल. सहकार चळवळ ही केवळ आर्थिक प्रगतीचे साधन नसून ती सामूहिक नेतृत्व, लोकशाही मूल्ये आणि समाज घटकांच्या एकात्मतेचे प्रतीक आहे. सहकारी संस्थांना नोंदणी प्रमाणपत्राचे वितरण, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या बॅचचे अनावरण. सहकार दरबार उपक्रमावेळी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून देण्यात येणाऱ्या सहकारी संस्था नोंदणी प्रमाणपत्राचे वितरण पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी दोन हजार पंचवीस वर वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून आयोजित केले जात आहे. या निमित्ताने जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून तयार करण्यात आलेल्या आपल्या बॅचचे अनावरणही त्यांच्या हस्ते झाले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमच्यावरती जबाबदारी दिली, त्यानंतर या जिल्ह्यातल्या कामकाजाला अधिक गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय अभि प्रशासकीय गतिमानता अभियान की जे शंभर दिवसांच्या प्रोग्राममधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. या टप्प्याच्या अनुषंगानं आज पहिल्या टप्प्यामध्ये सहकार विभागातील वेगवेगळ्या पद्धतीच्या कामकाजाची गतिमानता वाढावी, विशेषतः लोकांना अनेक वेळेला छोट्या छोट्या गोष्टींसाठी बऱ्याच कार्यालयांमध्ये एरजाऱ्या माराव्या लागतात. या सगळ्यांवरती जिथं जे काम होत असेल ते अधिक गतीनं व्हावं, काही धोरणात्मक निर्णय घ्यावेत, काही उणीवा असतील त्याच्याबद्दल सूचना द्याव्यात आणि जर कोणी चुकत असेल तर त्याच्यावरती कारवाई करावी, या उद्देशानं सहकार परिषदेचं या ठिकाणी सहकार दरबाराचं आयोजन केलेलं आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सोसायटी असतील, पतसंस्था असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांचे ऑडिटचे विषय असतात, त्यांच्या छोट्या छोट्या परवानगीचे विषय असतात, या विषयांना सुद्धा अनेक वेळा बऱ्याचशा लोकांना येरझाऱ्या माराव्या लागतात, ह्या येरझाऱ्या बंद झाल्या पाहिजेत. एखादं काम करत असताना जाणीवपूर्वक कोण अडवणूक करत असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. एका बाजूला अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रशासकीय गतिमानता अभियानासाठी सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी आपण करतोय आणि आज विशेषतः सेवा हमी कायद्याचे दहा वर्ष पूर्ण होतात त्याचा सुद्धा एक कार्यक्रम आम्ही घेतोय. त्यामुळं प्रशासकीय यंत्रणेतल्या प्रत्येक माणसानं अत्यंत जबाबदारीनं पारदर्शी काम करावं हा जो उद्देश जिल्ह्यात आम्ही करतोय त्यातला पहिला दिवस आजचा आहे. दर आठवड्यामध्ये उद्या पुढच्या आठवड्यामध्ये एम एस सी बीचं होईल, त्यानंतर टाउन प्लॅनिंग होईल, त्यानंतर प्राधिकरण होईल, त्यानंतर वन विभागाचं काम होईल, महसूल विभागाचं काम होईल, पुनर्वसनचं काम होईल. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी एका बाजूला राजकारण केलं पाहिजे, पण राजकारणाबरोबर लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुविधा देत असताना त्यांना न्याय देण्यासाठी सुद्धा काम केलं पाहिजे आणि या कामकाजाच्या निमित्तानं आज ही सुरुवात आहे. च्या सहकार दरबारातला एक अतिशय महत्त्वाचा तो विषय आहे की खाजगी सावकारी करणाऱ्या लोकांवरती ऑनलाईन एखादं जरी तक्रार आली तर त्याच्यावरती एका बाजूला सहकार विभागाची चौकशी चालू होईल आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या सुगडा चौकशीचे त्यांच्यावरती कारवाई करण्याबद्दल चौकशी सुरू होईल. कारण आता एका बाजूला पतसंस्थांची चळवळ आपण बळकट करतोय, मायक्रो फायनान्सच्या यंत्रणेला ब्रेक लावून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने बचत गटांची मुवमेंट करतोय आणि तिसऱ्या बाजूला राष्ट्रीयकृत बँका आणि सहकारी बँकांच्या माध्यमातून फायनान्स अत्यंत सुलभ पद्धतीनं आपण उपलब्ध करून देत असतो. असं असताना सुद्धा काही लोक जाणीवपूर्वक लोकांना अक्षरशः लुटतायत. त्यामुळे खाजगी सावकारीवरती कडक निर्बंध आणण्यासाठी आजच्या बैठकीमध्ये सुद्धा एका बाजूला सहकार विभागाला आणि दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासनाला सुद्धा आज आपण सूचना देणार आहोत, ज्याचा उपयोग जिल्ह्यातल्या अनेक सगळे आमचे जे काय अशा पद्धतीने खाजगी सावकारीला वैतागलेले त्रासलेले जे लोक असतील त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे.